गुड मॉर्निंग सर्वांना. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, माझ्या नवीन चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी channel, sorry Nirmala lifestyle या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज झालं असं, आज नाही झालं तर माझ्याकडून ते जवळजवळ चार पाच दिवस झाले तेव्हाच माझ्याकडून एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आता तुम्ही मला सांगा मी काय करायचं आहे म्हणून. आणि जे आहे एका कस्टमरचं जे आहे ना काय प्रॉब्लेम झाला मी तो तुम्हाला सांगते. त्याच्या आधी मी जे स्टिच केलेले ब्लाऊज आहेत ते पण दाखवते, सिम्पल ब्लाऊज आहेत ते दाखवते. तर हा ब्लाऊज आहे प्रिन्सेस कट आहे बघा, छत्तीस साईज आहे बघा या पद्धतीने. याचा हे जे आहे ना नेटचा कपडा आहे, खूपच छान आहे याचा. आणि फ्रिल बाही बाही आहे, दोन लेअरमध्ये शिवलेली ही फ्रिल बाही आहे. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने शिवलेली आहे. जबरदस्त याचं फिटिंग फिनिशिंग छान आहे. मी याचं फ्रिल बाहीचं जे आहे ना कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही याचा लुकसुद्धा बघू शकता, खूप सुंदर असा दिसतोय. अशा पद्धतीने शिवला आणि बॅक झाला तर तो सिंपल आहे, गोलगळा आहे, त्यांना असाच पाहिजे होता. जे त्यांचे सहा ब्लाऊज आहेत त्याच्यापैकी आपण तीन ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. तर त्याच्यापैकी चार अस्तरचे होते आणि दोन जे होते ते साधे होते. तर हे बघ, तर या पद्धतीने हा पण प्रिन्स कट आहे, साधा प्रिन्स कटमध्ये शिवलेला आहे आणि अशा पद्धतीने तर बघू शकता ह्या ब्लाऊज साधा, पायपिंग वगैरे एकदम मस्त आहे, उलटत नाही काही नाही. मी याच्या आधी व्हिडिओ पण टाकलेले आहे पायपिंग उलटू नये म्हणून कशा पद्धतीने हे करायचं. हा पण एक प्रिन्स कट आहे, त्यांचाच आहे, प्रिन्स कट आहे, सिल्क साडीवरचा आहे, गोलगळा आहे. तर हे तीन ब्लाऊज शिवलेले आहेत. त्याचबरोबर अजून एक शिवलेला आहे जो ब्लॅकमधला दाखवतो, जो हा दुसऱ्या कस्टमरचा आहे, पाहू शकता. सिम्पल आहे, सिम्पल ब्लाऊज असले की फास्ट होऊन जात्या, डिझाईन असली तर टाईम लागून जातो. अशा पद्धतीने हे ब्लाऊज झालेले आहेत. त्याच्यानंतर म्हटलं आता तुमच्याबरोबर थोडंसं काहीतरी वेगळं पण शेअर करायला पाहिजे. तर पहा काय मिस्टेक केली. हा आहे ब्लाऊज, ब्लाऊज आहे ही आहे साडी जी आहे कस्टमरची, तुम्ही पाहू शकता ही साडी. आता मी काय केलं तर ही जी साडी आहे ह्या कस्टमरने काय केलं होतं, ह्या साडीमधलं ब्लाऊज मला काढून आणून दिलं होतं, काढून आणून दिलं होतं. ते बोल म्हणजे पिशवीमध्ये खाली होतं आणि त्यांनी घरूनच काढून आणलं होतं हे ब्लाऊज. मग मी किती एडी, मी बघायचं ना त्या पिशवीमध्ये खाली ब्लाऊज आहे की नाही आहे म्हणून. मी डायरेक्टली म्हटलं चला आता ह्या कस्टमरचं आहे ना ब्लाऊज साडी घेते, ह्या कस्टमरचे ब्लाऊज वगैरे घेते आणि कट करते, यांचे ब्लाऊज काढते, किती ब्लाऊज आहे म्हणून चेक करायचं होतं. ब्लाऊज शिवता शिवता उठले आणि ते <laughs> करायला गेले. बघा काय केलं, ब्लाऊज म्हणून मी इतकी साडी फाडून घेतलेली आहे. एवढी मोठी माझ्याकडून चूक झालेली आहे. आता काय करायचं मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आता मी काय करू हे कस्टमरला मी तसं सांगितलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना मी याचं तुम्हाला नक्कीच सांगन का मी ना त्या कस्टमरला काय सांगितलं आणि काय नाही. तर तुम्ही मला सांगा. माझ्याकडून साडी ब्लाऊज म्हणजे असं नाही मी हे ठेवणार नाही आहे, मी त्यांचं त्यांना देऊन टाकणार आहे, आपल्याला नको आहे. तर मी याच्यावर पण सोल्युशन काढलेले, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगन तुम्हाला. अशा पद्धतीने आता ही साडी जी आहे ना खूप फॅशन जुनी झालेली आहे याची साडी मी शोधायला पण गेले दुकानामध्ये, पण मला अशी साडी भेटलीच नाही. त्याच्यामध्ये कलर भेटत होते, सेम कलर <laughs> भेटत नव्हता, मग त्याच्यामुळं मी पण आणलीच नाही. आणि त्या कस्टमरला मी ना सांगते मी तुम्हाला आता मी काय केलं आहे म्हणून. तर अशा पद्धतीने माझ्याकडून चूक झाली. आता आहे ना चूक झाली तर आपल्याला काहीतरी करावं लागेल त्याचं. आता मग पण वाईट वाटतं थोडंसं, वाईट पण वाटलं थोडंसं खूप, म्हणजे असं एवढ्या वर्षापासून कधीच मी कोणाचं असं पीस म्हणून ब्लाऊज साडी ब्लाऊज म्हणून साडी कधीच फाडलेली नाही आहे. आणि हे माझ्याकडून फर्स्ट टाईम झालं. ते पण मी काय केलं, ब्लाऊज शिवता शिवता उठले, माझ्या असं डोक्यात आलं का आता आहे ना मी हा ब्लाऊज आहे ना ह्या कस्टमरचं आहे ना थोडं अर्जंट होतं, म्हणजे मला दोन दिवसात द्यायचं होतं. आणि ते ब्लाऊज शिवता शिवता म्हटलं हे ब्लाऊज झाले का लगेच हे घ्यायचे आहे. त्या हेतूने मी काय केलं, ब्लाऊज शिवता शिवता उठले आणि ब्लाऊज किती म्हणून बघायचे होते मला. मग मी पिशवीमध्ये खाली म्हणजे मला माहीत होतं, मी ज्यावेळेस ब्लाऊज घेतले ना त्या ताईंचे त्यावेळेस मी बघितलेलं होतं की याच्यामध्ये पिसं आहेत, याच्यामध्ये किती आहे. मी फक्त त्यांनी जेवढ्या साड्या आणलेल्या होत्या का त्याचे सगळे असे पिसं फाडायला सुरुवात केली. मग ह्या ब्लाऊज साडीचं मी बघायला पाहिजे ना, याच्यामध्ये विदाऊट कलर असन कसं झालं काय झालं काही समजलंच नाही माझ्याकडून, गेलं फाडून. आता काय बघू, आता मी त्याच्यावरती ना काहीतरी सोल्युशन काढावं लागेल. तुम्ही पण मला सांगा कमेंट करून मी काय करू.
तर चला मग आता बघू आपण आता हा गळा, जो गळा बोटनेक आहे, जो मी कॅनव्हासवरती याची डिझाईन काढून घेतलेली आहे. पण मी याचा व्हिडिओ ना केलेला नाही आहे, कारण की मी अगोदरच बोटनेक ब्लाऊजचे ना व्हिडिओ शूट केलेले होते, त्याच्यामुळं मग म्हटलं नको, आता मी हे ब्लॉगिंगमध्येच दाखवणार होते, त्याच्यामुळे थोडे थोडे व्हिडिओ शूट करून घेतलेले होते. तर मी संपूर्ण कॅनव्हासवरती गळा वगैरे काढून घेतलेला. आता इथं छोटंसं आहे ना आपल्याला छोटेसे एक अशी खाली रेबिन टाईप आहे ना, जसं आपण नॉट बांधतो नाही का एखाद्या फ्रॉकला वगैरे नॉट असते, तशी मी इथे ना असं आपण बघा तुम्ही व्हिडिओत बघितलेला असेल, जो बो आपण इथं तयार करतोय ना त्याच्या खाली हे, हे सगळे ना आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे दोन पद्धतीने बनवून घेतले. आणि हे जर तुम्हाला बनवता येत नसेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा, आपण याच्यावरती पण व्हिडिओ नक्कीच बनवू. तर मी हा बो बनवून घेते बघा, तर अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण त्याला दोन्ही साईडनी टिपा मारून घेतल्या, याला पलटी मारून घेतलं आणि आतमध्ये फोल्ड करून कडेनी पण याला टिप मारून घ्यायची आहे. तर चैतूला सांगितलेलं आहे मी मोबाईल धरायला स्टँड, त्याच्यामुळं थोडंसं हलतं येते जास्त, त्याला सवयी नाही आहे, त्याला कळ लागत होती पायांना पण हाताला पण. मी त्यांना सांगत असते की थोडा थोडा व्हिडिओ ना मला शूट करायला मदत करत जा, पण त्यांना असं आहे ना उभं राहिलं का लगेच कळ लागून जाते. तर अशा पद्धतीने ना तो मोबाईल धरत होता, त्याच्यामुळं थोडंसं जास्त हलतोय. तर अशा पद्धतीने बघा मी बो बनवून घेतलेला आहे आणि याला आता थोडंसं आपण दोऱ्याने असं हे करून घ्यायचं आणि मी फायनली लुक पण दाखवणार आहे तुम्हाला. ह्या बोटनेक ब्लाऊज तर इतका सुंदर बसलेला, मी शेवटी तुम्हाला त्या दीदीने घातलेला व्हिडिओ पण शेअर करते, छोटासा फोटो पण काढून घेतला आहे मी, तो पण शेअर करते. आणि इथं बघा हे जे मी वापरते ना हा गम, हा गम वापरायचा, हा पन्नास रुपयाला, चाळीस रुपयाला, सत्तर रुपयाला, जसं लहान मोठा घेतला ना तसा भेटून जातो. तुम्हाला काही पण चिटकवायचा असेल ना अशा पद्धतीने तर खूपच छान चिटकतं बरं का, याने खूप छान चिटकतं. तर मी हे छोटे ना पॅच आणलेले होते, घरामध्ये पडलेले होते, दोनच होते, तर मग मी इथं हिच्या ब्लाऊजला यूज करून टाकलं म्हटलं तर इथं छान दिसत आहे. तर मी छोटे छोटे आपण बटन पण बनवू शकलो असतो, तर कसे जे बटन आपण साडीचा कपड्याचं पण बटन त्याला यूज करू शकतो, जेणेकरून म्हणजे ते मॅचिंग होतं. पण मी ना इथं खडीचं यूज केलं, याचा याचा लुक पण खूप छान दिसतोय, छान दिसतोय. तर बघा ह्या दीदीने घातलेलं घातल्यावर ब्लाऊज इतका सुंदर दिसत होता, तिला खूप आवडला. ती जाताना म्हणे thanks बरं का ताई, तुम्ही माझे एवढे छान ब्लाऊज शिवल्याबद्दल धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता.